अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव यशवंत जगदाळे. मी कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी विषय विशेषज्ञ उद्यानविद्या या पदावर कार्यरत आहे. सध्या आपण ज्या ठिकाणी उभं राहिलेलो आहोत ती कृषी विज्ञान केंद्र बारामतीची अ, राष्ट्रीय बागवानी बोर्ड अ, गुरगाव हरियाणा यांनी मानांकित केलेली थ्री स्टार फळबाग रोपवाटिका आहे. आज आपण ही जी माहिती घेणार आहे ती फळबाग लागवड करताना जी काही पूर्वतयारी करावी लागते त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. आता भाजीपाला लागवडीमध्ये कसं असतं की भाजीपाला पिके तीन चार आठ नऊ महिन्यात निघून जातात, पण फळबाग लागवड हे वर्षानुवर्ष चालणारे अं, फळपिकं आहेत आणि त्यात लागवडीचे विविध टप्पे आहेत. ते एक एक टप्पे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आता सुरुवातीला फळबाग लागवड करताना बरेचशी फळपिकं आहेत, आंबा, पेरू, चिक्कू, जांभळ, अं, सीताफळ, डाळिंब किंवा आता नवीन परदेशी फळपिकं सुद्धा आलेली आहेत. पण आपल्या भागामध्ये कोणती प्रकारची पिकं लावली पाहिजेत, तर आपल्याकडे हवामान कशा प्रकारचं आहे आणि आपल्या मार्केटला कोणतं फळपीक चालणार आहे हे आपण अगोदर ठरवायचं आणि त्यानुसार आपण फळपिकाची निवड करायची. आता सुरुवातीला झालं आपलं ठरलं, आता आपल्याला आंबा लावायचा आहे. तर आंबा लावायचं म्हणजे आपल्याला पुढचा टप्पा असतो, आता पीक निवड झाली की आपण कोणत्या रोपवाटिकेमधून आणायचं. तर कृषी विज्ञान केंद्राची शिफारस किंवा आमचा जो काही अनुभव आहे मागील बऱ्याच वर्षाचा, त्यातून आम्ही सांगतो की रोपं तुम्ही खात्रीशीर महाराष्ट्र शासन मान्यताची जी काही रोपवाटिका आहे, अं, कृषी विद्यापीठाची असेल तेव्हा आपली किंवा कृषी विज्ञान केंद्र बारामती ही सुद्धा एक रोपवाटिका राष्ट्रीय बागवानी बोर्ड यांनी थ्री स्टार मानांकन दिलेलं आहे. आता थ्री थ्री स्टार मानांकन म्हणजे काय असतं, तर कोणत्याही फळपिकाची रोप करायची, रोपं तयार करायची एक तांत्रिक पद्धत असते की मातृवृक्ष कशा पद्धतीने निवडायचा, नंतर आपण जे माध्यम पिशवीमध्ये भरणार की जेणेकरून ते आपल्या रोपाची पांढऱ्या मुळांची वाढ जास्त होते, मग ते माध्यम कशा प्रकारचे, ट्रीटमेंट प्रक्रिया कोणती करायची, म्हणजे काय आपल्याला सायन म्हणतो आपण की जे आपल्याला वरून आंब्याची कोणती वाण लावायचं आहे, केसर असेल, हापूस असेल, रत्ना, तर त्याची काडी कशा प्रकारे निवड केली पाहिजे, ते कलम कसं बांधायचं आणि बांधल्यानंतर कर कलम ते कोणत्या वातावरणामध्ये ठेवायचं, तिथं टेम्परेचर किती पाहिजे, आर्द्रता किती पाहिजे, ही सर्व माहिती एक तांत्रिक उत्पादनाचा आपल्याकडे एक प्रोटोकॉल तयार केला आहे. हा प्रोटोकॉल राष्ट्रीय बागवानी बोर्डाने बघूनच आपल्याला थ्री स्टार मानांकन दिलेलं आहे. तर तशा आपल्या कृषी विज्ञान केंद्र बारामतीमधूनच तुम्ही रोपं घेणं गरजेचं आहे. आता हे झालं आपलं रोपं झाले, आपण रोपं घेतली, पुढचा टप्पा असतो आपल्याला आता लागवड करायची. तर लागवड करताना कोणत्या जमिनीमध्ये करायची, तर शक्यतो फळबाग लागवड करताना आपल्याला निचरा होणारी जमीन पाहिजे की ज्या जमिनीचा सामू साधारणतः साडेपाच ते सात अशा पद्धतीने आपण जमीन निवडली पाहिजे. जमीन निवडली की पुढचा असतो आपला टप्पा की जमिनीची मशागत. तर शक्यतो मशागत करताना उन्हाळ्यामध्ये आपण नांगरणी करून त्यामध्ये जे काही तण असेल ते तण काढलं पाहिजे. आणि लागवड करताना खड्डे घेऊनच लागवड केली पाहिजे. बरेचसे शेतकरी आमचा अनुभव डाळिंबामध्ये ट्रॅक्टरनं तास घेतात आणि त्यामध्ये लागवड करतात. पण काय होतं, बऱ्याच जमीन जर कडक असेल थोडीशी तर त्याला मुळं वाढायला थोडीशी अडचण येते. तर आमची शिफारस असते की आंबा जर लागवड करायची असेल तर कमीत कमी एक मीटर लांब, एक मीटर रुंद आणि एक मीटर खोल खड्डा खांदायचा. खड्डा खांदल्यानंतर तो थोडासा तापत ठेवायचा आणि खड्ड्याचं सुद्धा आपल्याला निर्जंतुकीकरण करणं गरजेचं आहे की त्यात तुम्ही बावीस टीन असेल, क्लोरोपायरिफॉस असेल तर एका ग्रामला एक एका लिटरला एक ग्राम बावीस टीन आणि एक एम एल क्लोरोपायरिफॉस मिक्स करायचं आणि ते आपल्या खड्ड्याचं निर्जंतुकीकरण घ्यायचं आणि नंतर तो खड्डा आपण शेणखतानं भरायचा. शेणखत आहे, ट्रायकोडर्मा आहे, गांडूळ खत आहे, असे विविध जी काही जैविक खत आहेत, एन पी केचे जीवाणू, ते सुद्धा तुम्ही साधारणतः एका खड्ड्यामध्ये तीनशे तीनशे ग्राम टाकू शकता आणि निंबोळी पेंड साधारणतः एक किलो, अशा सर्व माध्यमाने तुम्ही तो खड्डा भरायचा आणि नंतरच त्यामध्ये आपण त्या फळपिकाची लागवड करायची. आता खड्डा भरून झाल्यानंतर लागवड अंतर असतं पुढचं. आता उदाहरणार्थ आपण आंब्याचं उदाहरण घेतलं तर आंब्यामध्ये आपण कशी लागवड करतो, सुरुवातीला जुनी पद्धत होती, आपण ते दहा बाय दहा मीटर लागवड करायची, म्हणजे तीस बाय तीस फूट. पण कोणतंही फळपीक लगेच पहिल्या वर्षी चालू होत नाही. आता नवीन पद्धतीने तिसऱ्या चौथ्या वर्षी चालू होते, नवीन ज्या लागवड पद्धती आहेत. पण शक्यतो आपण आता आमची शिफारस असते ती सघन लागवड पद्धत. सघन लागवड पद्धत म्हणजे तुम्ही आंब्याची लागवड तीन बाय दोन मीटर म्हणजे दहा बाय सहा फुटावर सुद्धा तुम्ही आंब्याची लागवड करू शकता. फक्त ज्यावेळेस आपण आंब्याची लागवड पद्धत बदलतो त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये जे काही आंतरमशागतीच्या पद्धती आहेत, म्हणजे त्यामध्ये आपल्याला छाटणीची पद्धत असते किंवा डाळिंब असेल किंवा अंजीर असेल किंवा सीताफळ असेल, तर बहार व्यवस्थापन आपण कोणत्या पद्धतीने केलं पाहिजे ह्याची सुद्धा आपल्याला माहिती घेणं गरजेचं आहे. ते माहिती घेतल्यानंतर आपण त्यामध्ये आपण लागवड केली पाहिजे. आता दुसरा विषय असतो की त्यामध्ये बरेचसे प्रकारचे बऱ्याच शेतकऱ्यांचा अनुभव आहे की लवकर झाडाला फळं लागत नाहीत किंवा फळं लागले तर कमी लागतात किंवा त्यावर कीड आणि रोग येतात. तर शक्यतो सुरुवातीला आता कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण प्रत्येक फळ पिकाचे आपण वेगवेगळे प्रशिक्षण आपण आयोजित करतोय. आंबा असेल, पेरू असेल, सीताफळ असेल, तर त्याची लागवड केल्यानंतर मग छाटणी कशा पद्धतीने केली पाहिजे किंवा पंजा छाटणी म्हणतो आपण, ती छाटणी कशी करायची, छाटणी केल्यानंतर आपण लगेच बोर्डो पेस्ट कशा पद्धतीने लावायची किंवा आपल्याकडे जैविक औषधं सुद्धा आहेत आपल्याकडे कृषी विज्ञान केंद्रामध्ये. आता डाळिंबामध्ये जर सूत्रकृमी येत असेल तर आपण पॅसिलोमासिस डाळिंबामध्ये टाकणं गरजेचं आहे. किंवा जर आपण तुम्ही आंबा किंवा कोणत्याही फळ पिकाची लागवड केली आणि तिथं पावसाळ्यात लागवड केली समजा तिथे बुरशी जास्त यायला लागली तर त्या ठिकाणी आपण ट्रायकोडर्मा सुद्धा आपण बुरशी कमी करण्यासाठी आपण जे बुरशीयुक्त औषध आपल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये आहे त्याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी आळवणी करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण जैविक खत, जैविक औषध आपण वापर तुम्ही जास्तीत जास्त केला पाहिजे. आणि वातावरणामधले बदल काय होतोय त्यानुसार खतं कधी द्यायची, औषधं कधी द्यायची हे सुद्धा थोडंसं अनुभव घेतला पाहिजे. जसं ढगाळ वातावरण असेल तर झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया थांबते, मग तिथं अन्न तयार करायची क्रिया चालूच नसते, मग त्यावेळेस आपण खतं न देणं कधीही चांगलं, म्हणजे आपल्या खतामध्ये बचत होते. मग अशा पद्धतीने तुम्ही लागवड सुरुवातीला जमिनीची निवड कशी, नंतर रोपांचं खरेदी कुठून करायची, लागवड पद्धत कोणती असली पाहिजे, रोप लागवड केल्यानंतर त्यामध्ये बहार व्यवस्थापनावर थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आणि बहार धरताना सुद्धा पिका तीन प्रकारचे बहार असतात, आंबे बहार असतो, हस्ते बहार असतो आणि मृग बहार असतो पिकामध्ये. तर बहार धरताना मार्केटमध्ये आपल्याला आंबे बहारला जास्त दर मिळतोय का मृग बहारला दर जास्त मिळतोय हे थोडंसं माहिती घेऊन आपण त्या पद्धतीनं बहार घेतला पाहिजे. आणि दुसरं आहे की आता नवीन नवीन फळपिकं सुद्धा शेतकरी बांधव लागवड करत आहेत, की जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा सध्या आता पुणे भागाच्या आसपास, बारामतीच्या आसपास आव्याकडो म्हणून तुम्ही आव्याकडो हे नवीन पीक आहे त्याची तुम्ही लागवड करू शकता, लिचीची लागवड करू शकता, रामबुतान लागवड, अशी परदेशी फळपिकं सुद्धा तुम्ही लागवड केली तर रेग्युलर फळपिकं तर सर्व शेतकरी बांधव लावतातच, पण थोडंसं वेगळं आणि जास्त इन्कम करायचं असेल तर थोडंसं नवीन पिकामध्ये आपण मार्केटमध्ये उतरलं तर आपल्याला त्यापासून जास्त नफा मिळू शकतो. आता मी एक तुम्हाला सांगितलं की लागवड पद्धतीचं अंतर बदलायचं, म्हणजे आंब्यामध्ये दहा बाय दहा मीटर तर नवीन मध्ये आपण तीन बाय दोन मीटर लागवड करायची, पण तीन बाय दोन मीटर लागवड केली तर त्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला आंतरपिकं पहिल्या वर्षी आपण थोडीफार आंतरपिकं घेऊ शकतो, पण नंतर झाडाचा घेरा वाढल्यानंतर आपल्याला आंतरपिकं घेता येत नाही. मी प्रत्येक अशी पिकाची तुम्ही तांत्रिक माहिती घेऊन जर लागवड केली तर तुम्हाला अशा पद्धतीचे कोणत्याही अडचणी, उत्पादनाच्या अडचणी येणार नाही. आणि अजून काही शेतकऱ्याला या व्यतिरिक्त माहिती लागत असेल किंवा तुम्हाला कोणत्याही पिकाचं नवीन प्रशिक्षण घ्यायचं असेल, तुमचा शेतकरी गट असेल किंवा शेतकरी उत्पादक कंपनी असेल तर कृषी विज्ञान केंद्र बारामतीच्या फळबाग रोपवाटिकेचा खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून त्यांना प्रशिक्षणाविषयी विचारू शकता. आम्ही तुम्हाला एक दिवसापासून मॅक्झिमम तीन दिवस विविध प्रकारचे प्रशिक्षण आपण कृषी विज्ञान केंद्र बारामतीच्या वतीने आपण तुम्हाला देऊ शकतो. अजून आपण आहे की आपल्याला शेतकऱ्यांना आपण विक्री संदर्भात गायडन्स करतो की आतापर्यंत कसं होतं की बरेचसे शेतकरी स्वतः पिकवायचं कसं फळपीक हे माहित आहे आणि विकताना डायरेक्ट ते व्यापाऱ्याला देतात किंवा जे निर्यातदार असतात एक्सपोर्टर त्यांना देतात. पण ज्या कोणा शेतकरी बांधवांना जर एखादं फळपीक निर्यात करायचं असेल तर निर्यात कशा पद्धतीने करायची, त्याला कागदपत्र काय लागतात, पॅक हाऊस कोणत्या प्रकारचं पाहिजे, आंब्याला जर आपल्याला हॉट वॉटर ट्रीटमेंट करायची असेल तर ते कुठं आहे, तर ही पूर्णपणे माहिती आपण कृषी विज्ञान केंद्र बारामतीच्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांना उपलब्ध करून देतोय. म्हणजे अगदी एक्सपोर्टचं लायसन कशा पद्धतीने काढायचं, अपेटाचं मेंबर कशा पद्धतीने झालं पाहिजे, कोणत्या कंट्रीमध्ये आंबा कसा चालतो, त्याचं पॅकेजिंग कसं आहे, तर ही सर्व माहिती आपण कृषी विज्ञान केंद्र बारामतीच्या जी काही फळबाग रोपवाटिका आहे किंवा किंवा जो उद्यान विद्या विभाग आहे त्या उद्यान विद्या विभागाच्या मार्फत आपण शेतकरी बांधवांना देतोय. तर हे झालं थोडक्यात. तर अजून दुसऱ्या भागामध्ये आपण प्रत्येक फळपीक समजा आंबा लागवड कशी करायची, त्यामध्ये कोणते तांत्रिक मुद्दे आहेत, तर ते आपण लाईव्ह सेशन घेऊयात किंवा आपण ऑफलाईन आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी सुद्धा त्याचे आपण प्रशिक्षण आयोजित करूयात. धन्यवाद.